आता जे विद्यार्थी swadhar योजनेबद्दल कन्फ्युजन होते की नागपूर डिव्हिजनची swadhar yojana कधी येईल किंवा त्याचे अप्लिकेशन सुरू कधी होतील, तर मित्रांनो त्याचे अप्लिकेशन जे आहे त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत कालपासून, म्हणजे 27 पासून. ही अप्लिकेशन तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. www.swadharyojana.com या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन फिल करायचं आहे अप्लिकेशन. आता ऑनलाईन अप्लिकेशन फिल केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा बरोबर द्यायचे आहेत. डॉक्युमेंटसुद्धा बरोबर कसे द्यायचे याच्यावरती मी ऑलरेडी swadhar योजनेवरती डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि एक महत्त्वाची अपडेट, ज्या विद्यार्थ्यांना swadhar योजनेबद्दल वेळोवेळी अपडेट भेटत नसेल त्या विद्यार्थ्यांपर्यंत आपण आता पर्सनल कनेक्ट करणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे एक एन एक क्वेरीज आणि एकूण एक डाऊट्स आपण सॉल्व्ह करणार आहोत. त्याच्यासाठी आपण ई बुक बनवलेली आहे. ई बुकमध्ये भरपूर असे स्कॉलरशिप आपण डिटेल्समध्ये शेअर केलेले आहेत. त्याचा ओव्हरव्ह्यू मी तुम्हाला नक्की सांगून देतो की या बुकमध्ये तुम्हाला नक्की काय भेटेल. एकदा आपण चला चेक करूया या ठिकाणी. आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. गेल्या काही महिन्यापासून आपण जे रिसर्च करत होतो, फायनली आपण तब्बल 3 वर्ष झाले आपल्याला आपण स्कॉलरशिप अपडेट असेल किंवा एज्युकेशनल गाईड असेल अशा प्रोफेशनमध्ये आपण नक्की काम करत आहोत. तुमच्यापर्यंत आता एकही आपण चार्जेस केला नव्हता. टेलिग्राम चॅनलवरती आपण भरपूर असे मटेरियल्स टाकलेले होते ज्यामध्ये तुम्हाला स्कॉलरशिप अपडेटसुद्धा भेटेल. पण आता रिसर्च केल्यानंतर 2024मध्ये सुद्धा आणि असे भरपूर स्कॉलरशिप तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. तब्बल आपली काही महिने गेले या रिसर्चमध्ये, त्यानुसार आपली ही फायनली जी आहे ई बुक तयार झालेली आहे, ज्यामध्ये एज्युकेशनल गाईडपासून ते परिपूर्ण स्कॉलरशिपपर्यंत डिटेल्समध्ये आपण या ठिकाणी एक्सप्लेन केलेलं आहे. डिटेल्समध्ये तुम्हाला ब्रीफली डिटेल्स या ठिकाणी या बुकमध्ये तुम्हाला भेटेल. आता या बुकचं नक्की वैशिष्ट्य काय आहे, ही बुक कोणासाठी आहे, तर मित्रांनो ही बुक सर्वांसाठी आहे. ही बुक सर्वांसाठी म्हणजे तुम्ही प्रोफेशनमध्ये असाल तर तुमच्या मुलांसाठी असेल, तुम्ही एक स्टुडंट असाल तर तुमच्यासाठी असेल, तुम्हाला भाऊ वगैरे असेल तर ही बुक त्यांच्यासाठी उपयुक्त असेल. म्हणजे आपण एक परिपूर्ण एज्युकेशनल गाईड बनवले आहे, याच्यामध्ये परिपूर्ण योजनाच आपण ॲड केलेल्या आहेत. शासनाच्या असतील, फाउंडेशनच्या असतील, प्रायव्हेट असतील, AICTE असतील, UGC असतील, अशा भरपूर ज्या योजना आहेत या बुकमध्ये आपण कव्हर केलेल्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला काय भेटत असते, एज्युकेशनल गाईड भेटत असते, योजना गाईड भेटत असते. आता तुम्ही SC असाल, OBC असाल, ST असाल, EBC असाल, NT असाल, ST असाल किंवा मायनॉरिटी स्टुडंट असाल, डिसेबिलिटी स्टुडंट असाल, अशा भरपूर स्टुडंटसाठी ही आपली ई बुक ही फायदेशीर असणार आहे. आता याच्यामध्ये नक्की काय तुम्हाला भेटणार आहे, तर तुम्हाला समाज कल्याण विभागाच्या जे काही परिपूर्ण स्कॉलरशिप असतात ते तुम्हाला भेटणार आहेत. आदिवासी विकास विभाग आहे त्यांच्याकडून त्या स्कॉलरशिप भेटतात ते तुम्हाला बघायला भेटणार आहेत. काही AICTचे स्कॉलरशिप असतात ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. काही फाउंडेशनच्या स्कॉलरशिप असतात त्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. काही असे स्ट्रीम असतात त्याच्या स्ट्रीमसाठी फक्त स्कॉलरशिप असतात. काही गुणवत्तेनुसार तुम्हाला स्कॉलरशिप भेटत असतात. काही विद्यार्थ्यांना पर्सेंटेज जास्त असतील त्यांच्यासाठी मल्टिपल जे स्कॉलरशिप असतात त्यांच्यासाठी भेटत असतात. काही फ्री ट्रेनिंग प्रोग्राम शासनाकडून तुम्हाला भेटत असतात आणि तुम्हाला काय त्या काही पैसे द्यावं लागत नाही, उलट शासन तुम्हाला स्टायपंड प्रोव्हाइड करतो. असेही काही डिटेल्स आम्ही या बुकमध्ये पूर्ण डिटेल्स टाकून ठेवलेले आहे, ज्यामध्ये एक विद्यार्थी जे आहे आफ्टर 10th नंतर त्याला कन्फ्युजन असतं की मला काय करायला पाहिजे.
त्या ठिकाणी ती ई बुक जर तो विद्यार्थी वाचेल तर डिपेंड ऑन this interest त्याच्यामध्ये तुम्हाला काय मिळेल, जो विद्यार्थी ज्या स्ट्रीममध्ये चांगला आहे, ज्या गोष्टीमध्ये चांगला आहे, ज्याचा इंटरेस्ट आहे, ते इंटरेस्ट घेऊन विद्यार्थी काय करेल, ही बुकमध्ये बघेल की माझ्यासाठी 10वीनंतर काय अपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत. ही बुक नंतर त्याला कळेल की नक्की मला 10वीनंतर काय करायला पाहिजे. जे विद्यार्थी 12वीनंतर आपल्याला काय करायला पाहिजे आपल्याला कळत नाही, त्या बुकमध्ये 12वीनंतर तुम्हाला काय करायला पाहिजे ह्या बुकमध्ये तुम्हाला भेटेल. त्यानंतर ग्रॅज्युएशन नंतर आपल्याला भरपूर असे आयडियाज येत असतात हळूहळू, पण ग्रॅज्युएशनमध्येही सुद्धा आपल्याला काही स्कॉलरशिप माहिती नसतात, मला काय करायला पाहिजे, कुठल्या स्कॉलरशिप अवेलेबल आहेत. या बुकमध्ये मी काय केलेलं आहे, काही स्कॉलरशिप अवेलेबल करून दिलेलं आहे, ज्यामध्ये शासनाच्या असतील, फाउंडेशनच्या असतील, प्रायव्हेट स्कॉलरशिप असतील, UGCच्या असतील, अशा भरपूर स्कॉलरशिप आहेत ज्यामध्ये तुम्हाला कॉन्टेंट इंडेक्स तुम्हाला दिसत असेल, अशा प्रकारचे स्कॉलरशिप तुम्हाला या ठिकाणी भेटेल. करिअर गायडन्स आपण विचार केला तर करिअर गायडन्स आपल्यासाठी किती महत्त्वाचा असतो हे तुम्हालाही माहिती आहे. एक स्टुडंटसाठी करिअर गायडन्स असताना काही काही विद्यार्थ्यांना भरपूर असे योजना आपल्याला माहिती नसतात. शासनाकडून आपल्याला वसतिगृह कशा ॲडमिशनची प्रोसेस काय फॉलो करावं लागते या बुकमध्ये तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. काही फ्री ट्रेनिंग कोर्सेस आहेत ज्या तुम्हाला आधीच करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला ग्रॅज्युएशन असेल, 12वी नंतर असेल, 10वी नंतर असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम जाणार आहे, तुम्हाला ते गोष्ट अंडरस्टँडिंग होऊन जाईल. या बुकमध्ये तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. भरपूर असे डिटेल्समध्ये आपण एज्युकेशनबद्दल आपण भरपूर असे डिटेल्स आहेत. 3 वर्षापासून आपल्याला भरपूर मुलांचे काही प्रॉब्लेम्स माहीत झाले की आपल्याला दादा हे आपल्याला येत नाही किंवा ते आपल्याला माहिती नाही, आणि वेळ गेल्यानंतर तुम्हाला ही गोष्ट रिअलाइज होती की आपल्याला जर ही माहिती असती तर आपल्याला 50-60 हजार रुपयाची स्कॉलरशिप आपल्याला भेटली असती. जास्त काही प्राईज नाही तुमच्यासाठी, फक्त 99 रुपये प्राईज आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, जर तुम्हाला बुक पाहिजे असेल तर I want book असा मेसेज टाकून तुम्ही त्या ठिकाणी आपला सपोर्ट घेऊ शकता आणि तुम्हाला बुकसुद्धा प्रोव्हाइड होईल. मित्रांनो, आपल्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे ही, कारण आपण गेल्या 3 वर्षापासून किंवा 4 वर्षापासून आपण विद्यार्थ्यांपर्यंत भरपूरसे मटेरियल्स प्रोव्हाइड केलेले आहेत, भरपूरसे डिटेल्स प्रोव्हाइड केलेले आहेत, पण तुम्हाला काही वेळेवरती माहिती नसल्या होत कारणामुळे तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये काय होते, तुमची ते स्कॉलरशिप मिस होऊन जाते. तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण यामध्ये आपण आपल्यासोबत पर्सनल कनेक्टसुद्धा करणार आहोत. मग इन the sense तुम्हाला वेळोवेळी अपडेट भेटेल की कुठली स्कॉलरशिप कधी रिलीज होत आहे, त्याची डेडलाईन काय असेल, यामध्ये तुम्हाला पर्सनल कनेक्टसुद्धा भेटेल. तुमचे डाऊट सॉल्विंग, तर तुमचे काही क्वेश्चन असतील ते सुद्धा आमच्यासोबत डायरेक्ट भेटेल, कारण हजारो विद्यार्थी क्वेश्चन करत असतात, हजारो विद्यार्थी कमेंट करत असतात, पण जे विद्यार्थी ॲक्च्युअलमध्ये आपले आहेत त्यांच्यासाठी आपण नक्की प्रायोरिटी देत असतो, कारण ही बुक तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. ही बुक जर तुम्हाला माहिती असेल किंवा ही बुक तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, डायरेक्ट तुम्ही कनेक्ट करू शकता आमच्या सपोर्टला. आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तेही सुद्धा आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. ही बुक तुमच्यासाठी एक वरदान आहे, कारण या बुकमध्ये मी डिटेल्समध्ये ऑलरेडी काही महत्त्वाचे अपडेट्स शेअर केलेले आहेत. मित्रांनो, I hope की तुम्हाला डिटेल्स कळलेली असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांना नक्की शेअर केल्यानंतर त्यांना सुद्धा सांगा की आपल्याकडेही सुद्धा बुक अवेलेबल आहे. Book available in the sense की तुम्हाला एक करिअर गायडन्स, एज्युकेशन गाईड पद्धतीने तुम्हाला ही बुक नक्की मदत करेल. I hope मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी फक्त एवढाच.